आपल्या युतीच्या राज्य सरकारने मागील काळात महसूल मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब असताना या संपूर्ण राज्यामध्ये एक सलोखा योजना चालू झालेली होती. ती सलोखा योजना म्हणजे अशी आहे की मग ते शेतरस्ते असतील किंवा आपसातल्या काही शेतजमिनी असतील, ह्या शेतजमिनी जर का आपसात वाटायच्या असतील तर त्याच्यामध्ये नाममात्र जी महसुलीची फी आहे ती फक्त 1000 रुपये होती. म्हणजे मुद्रांक शुल्क 1000 रुपये आणि नोंदणी फी 1000 रुपये, एवढे जर का आपण भरले तर त्या 1000मध्ये आपली असेल ती संपत्तीचा वाटणी आपण सलोख्याने करू शकत होतो. याच्यामध्ये एकच उद्देश राज्य सरकारचा होता की याच्यामध्ये आपल्या कुठेही वाद विकोपाला जाऊ नये, टोकाला जाऊ नये, लोकांचा सलोखा टिकून राहावा, जनतेचं एकमेकांमध्ये हितगुज असावं, हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून युतीच्या सरकारने हा निर्णय घेतला होता. परंतु त्याची मुदत संपल्यामुळे माझ्याकडे दोन पाच शेतकरी बांधव आले आणि त्यांनी ही समस्या माझ्याकडे मांडल्याच्या नंतर मी आत्ताचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना हे पत्र आपण दिलं. त्यांनी आपल्या ह्या पत्राची तात्काळ दखल घेत आपल्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करून आत्ताच म्हणजे हा GR 3/1/2023ला पूर्वीचा होता आणि आत्ता हा GR राज्य सरकारने काढलेला आहे. हा GR 7 एप्रिल 2025ला म्हणजे परवाच हा GR निघाला. मी Pachora भडगाव तालुक्याच्या वतीने, खास करून हा निर्णय काही फक्त Pachora भडगाव तालुक्यासाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे, मी राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो की जी मुदत 2023ला संपलेली होती ती त्यांनी 3 वर्षाकरता मुदत वाढवून ती 2025 ते 1/1/2027 पर्यंत ही मुदत वाढवून दिली, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आता जे जे कोणी असे शेतकरी बांधव असतील की ज्यांची सलोखा योजनेमध्ये काही जमिनींचे किंवा शेतरस्त्यांचे किंवा आपसातले जे काही वाद असतील ते जर तात्काळ मिटवायचे राहिले असतील तर आपण तात्काळ ह्या विषयामध्ये सहभाग नोंदवावा अशी आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.